तुमचं भाषण पण ऐकायचं, कारण एवढ्या सगळ्या मागण्या आल्यात की काय होईल. पण तुमचं मला खरं धन्यवाद मानायचं ढवळे साहेब की तुम्ही आज इथे शेतकऱ्यांबरोबर पळशीसारख्या गावामध्ये तुम्ही उभा राहिला. कारण की मला असं वाटतं की ही शेतकरी परिषद आहे आणि शेतकऱ्यांची परिषद जेव्हा बसते त्यावेळेस ते दोन भागेतून आपलं चर्चासत्र होते, शेतकऱ्यांकडून होते ना अधिकारी वर्ग असेल आणि संघटनेचे लोक असतील. त्यामुळे मी तुमचे खूप धन्यवाद मानतो की तुम्ही आज इथे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. त्याचबरोबर पाडवी साहेब तुम्ही उपस्थित राहिलात, त्याच्यावर तुमचे धन्यवाद मानतो. पत्रकार बंधू असतील, इथले सरपंच असतील, उपसरपंच आपले केशव भाऊ आहेत. मला वाटतं की आजचा हा जो कार्यक्रम आहे, असे कार्यक्रम जर आपण प्रत्येक गावात घेत राहिलो, मग तो रेशीमचा असेल किंवा कुठल्याही दुसऱ्या फळपिकाचं योजना असतील, तर मला वाटतं शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा भेटू शकतो. आत्ता हिवाळा चालू आहे, पण जर तुम्ही बाहेर जाऊन एक दहा मिनिटं जर कोणी उभा राहिलं तर लक्षात येईल की हा उन्हाळा आहे सकाळचा आणि संध्याकाळी पडते आपल्याकडे थंडी. त्यामुळे असे फक्त रेशीमचेच विषय नाही आहेत ज्या ह्या दुष्काळी भागात आपल्याला येऊन बसलेत आपल्यावरती. आंब्याचे आहे, डाळिंबाचे आहेत, द्राक्ष आहेत, सीताफळाचे आहेत, ड्रॅगन फ्रूट नवीन येते. ह्या वेगवेगळ्या विषयांवरती आपल्याला काम करायला लागेल. आणि मला इतका आनंद झाला, मी मला वाटते मी तीन पानं लिहून घेतली की शेतकरी काय म्हणवते, म्हणजे काय कुठल्या गोष्टी असेल, ग्रासरी ही नावाची डिझीज आली आपल्या तुतीमध्ये, त्याच्यावरती कसं काम करता येईल किंवा त्याच्या काय चाचण्या असतात, मला वाटते तुम्हाला त्याला पीटीओल टेस्टिंग किंवा लीफ टेस्टिंग म्हणतात. ह्या अशा पद्धतीच्या चाचण्या ह्या अशा पद्धती मला वाटतं महाराष्ट्रात आणि भारतात ऐंशीच्या दशकापासून सुरू आहेत. पण कुठे कुठेतरी खंत वाटते की ह्या सगळ्या ज्या टेस्टिंग त्याला आपण म्हणतो, त्याला आपण सायन्स आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान ज्याला आपण म्हणतो, जे शेतीमध्ये उतरलं पाहिजे. आपण व्यापाऱ्यांच्या विषयावरती चर्चा करतो, त्याचबरोबर आपण मालाबद्दल विचार करतो, योजना आहेत वेगवेगळ्या सरकार त्याच्याबद्दल चर्चा करतो. पण असं पण एक गोष्ट आहे की विज्ञान आणि तंत्रज्ञानावरती जास्त चर्चा झाली पाहिजे. मला वाटतं मगाशी एक तांत्रिक अधिकारी इथे कोणतरी असला पाहिजे अशी तुम्ही शेतकऱ्यांनी मागणी केली. मला वाटतं खूप अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांना शेती कशी केली पाहिजे हे सरकारच्या काही लोकांनी पण येऊन समज दिला पाहिजे, शेतकऱ्यांना शिकवलं पाहिजे, त्यांना भागांमध्ये आलं पाहिजे. आणि असे खूप कार्यक्रम घडतात महाराष्ट्रभर की जिथे तुमच्यासारखा अधिकारी इथपर्यंत येतो, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेतो. असा आपला भक्ती करणारा जो शेतकरी आहे तो विठ्ठलाच्या दारापर्यंत चालत जातो. पण मला वाटतं की विठ्ठल वेगळ्या रूपाने तुम्हाला कसं तरी इथपर्यंत पाठवते. त्या शेतावरती बांधावरती जरी विठ्ठलाला येत नसलं तर विठ्ठलाचे असे अनेक रूप आहेत. आता मला वाटतं की तुमच्यासारखं एक रूप ह्या भागाला भेटेल. मान आणि खटाव हा दुष्काळी नक्कीच आहे, पण मलाही सांगायचं आहे की तुती माझ्या वडिलांनी लावलेली दोन हजार सहा सातला, वाटते पाच सहा एकर लावली असेल. मी लहान होतो, हा लहान होतो मी, दोन हजार सहा सातच्या दरम्यान लावलेली. आणि ते परत तर माझ्या वडिलांनी तो काही प्रकार केला नाही तुतीचा, कारण मला लक्षात आलं की तुती हा, आता मला काय आठवतं काय होतं, पण मला त्या आळ्या दिसायच्या आणि मला ती तुती दिसायची. तर मग माझे वडील म्हणायचे, तुती आई नाही खात, तो माझा मुलगाच खातो. कारण ते तुती आम्हाला खूप आवडायची, म्हणून मी सगळ्या माझ्या शाळेतल्या मित्रांना घेऊन जायचो. दुपारची सुट्टी भेटली की मी जिल्हा परिषद शाळेत शिकलो. मी काही वर्ष अमेरिकेत होतो, तीन वर्ष, आणि तिथल्या मी मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांचा ॲडवायझर म्हणून काम केलं. तिथेही मी तुती बघितली. आणि ज्यावेळेस तिथल्या अमेरिकेतली तुती बघितली त्यावेळेस लक्षात आलं की अरे काही जास्त काही फरक नाही आपल्या तुतीमध्ये त्यांच्या तुतीमध्ये. पण तेवढं आहे की तिथली तुती हे फळ म्हणून विकलं जातं. आपल्याकडे रेशमसाठी वाव जास्त आहे. पण रेशमचं जर मी अभ्यास, मला थोडी काय माहिती आहे, ती चायनामध्ये पहिला हा रेशमचा प्लांटेशन सुरुवात झाली. मला वाटतं आठ हजार वर्षापूर्वी सुरुवात झाली. म्हणजे महाभारत ओलांडून चार हजार वर्ष. महाभारताच्याही चार हजार वर्ष अगोदर पहिली तुतीचं झाड कुठेतरी चायनामध्ये लागलं गेलेलं. आणि त्याच्यानंतर साडेतीन हजार वर्षापूर्वी म्हणजे बीसी मध्ये साडेपाच हजार वर्षापूर्वी तुतीच्या कपडे यायला लागले अंगावरती, पुरुषांच्या, महिलांच्या. हे चायनामध्ये झालं. परत नंतर सिल्क रोड तुम्हाला माहिती असेल, काही ठराविक लोकांना शाळेमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये ज्यांनी वाचलं असेल तर त्यांना लक्षात येईल की सिल्क रोड जो होता, सिल्क रूट हा शेवटचा असा मोठा आयात निर्याताचा मार्ग होता की तो आपल्या हिमालयाच्या पुढ पुढेपर्यंत तो सिल्क रूट येत होता आणि तो जात होता आफ्रिकेपर्यंत आणि युरोपपर्यंत. म्हणजे अख्ख्या देशभरात त्यावेळेस तंत्रज्ञानच्या पलीकडेही काम झालेलं, ते मला वाटतं की ट्रेडवरती झालेलं. आणि तोच मुद्दा आहे की जसं की तुम्ही शेतकरी मानत होता की माणदेश एक वेगळ्या पद्धतीनं काम करतोय. जसं आता आम्ही डाळिंबात काम करतोय, आंब्यात काम करतोय, सीताफळामध्ये आणि ड्रॅगन फ्रूटमध्ये येणाऱ्या काळात काम करतोय, द्राक्षामध्ये काम करतोय. उद्याच्या पाच तारखेला मुंबईला माणदेशी महोत्सव म्हणून मुंबईला आपण भरवतोय. पाच ते नऊ तारीखपर्यंत परळमध्ये I T C Maratha जे हॉटेल आहे त्याच्या पाठीमागच्या साईडला नरे पार्क म्हणून आहे. माण तालुक्यातली दीडशे स्टॉल महिलांचे, पुरुषांचे, तरुण मुला मुलींचे आपण मुंबईला पोहोचतोय. मुद्दा हा आहे की मुंबईला राहायला मराठी माणूस बावीस टक्के. अगोदरच्या आपल्या पिढीने मुंबईमध्ये जी कामं केली आहेत ती रस्ते साफ करायचे गेले आहेत, गटारी साफ केले. म्हणजे माण खटावचा तुम्हाला मी इतिहास सांगतोय. रस्ते साफ करायचे असेल, रिक्षा चालवणारे खूप आहेत, मिलमध्ये वेगवेगळ्या काम केले, सुतगिरणींमध्ये ही आपल्या लोकांनी इथल्या काम केले. आणि आज ही वेळ परत आली आहे की आपण असं बघतो की बावीस टक्के जर मराठी माणूस राहिला असेल तर त्यातला माण देशातला मराठी माणूस हा किती टक्के राहिला आहे. एकोणीशे साठ ला जेव्हा संयुक्त महाराष्ट्र घडला, ते मुंबई महाराष्ट्राच्या हातात यावी, आपल्या हक्काची मुंबई बनावी म्हणून ह्या माण देशातल्याही लोकांनी, ह्या खटाव तालुक्यातल्याही लोकांनी, फलटण तालुक्यातल्याही लोकांनी, ह्या मूळच्या सातारा जिल्ह्यातल्या लोकांनी तिथलं आपलं आयुष्य दिले. आणि आज जेव्हा आपण परिस्थिती बघतो की आज मराठी माणूस कुठला तरी, the son of the soil ज्याला आपण म्हणतो की आपल्या हा मातीतला माणूस आहे, तो कुठेतरी पाहतो. मला वाटतं की जर रेशमचे असे वेगवेगळे आपण कार्य कार्यशाळा घेतल्या तर मला वाटतं की नक्कीच बदल घडेल. ह्या माणदेशामध्ये जी काम आपण मुंबईमध्ये करतो, तर येणाऱ्या काळामध्ये रेशम ही तुती बनवणारा कोण शेतकरी असेल आपल्या, तर त्यालाही आपण तिथे स्टॉल देऊ शकतो. त्याला फार्मर्स मार्केट म्हणतो, तेही आपण उपलब्ध करून देऊ शकतो.
आणि मला हे मनापासून वाटतं, मी दहा सेकंडमध्ये माझं मी भाषण थांबवेल. मला मनापासून हे वाटतं की ज्या पद्धतीने जसं हे सर काम करायचं, सर तुम्हाला कुठल्या पद्धतीनं एखाद्या संस्थेची मदत लागेल किंवा कुठल्याही प्रकारची मदत लागेल तर माणदेशाने मी तुमच्याशी भक्कमपणे तुमच्या बरोबर उभं राहू. कारण की ज्या आता मला वाटते भोसले साहेब पण मला बोलले, मला वाटतं त्यांनी बारा लाखाचं उत्पन्न सांगितलं, एक दीड एक एक ते सव्वा लाखाचं महिन्याचं त्यांचा हा प्रॉफिट आहे. आज सरासरी भारतातला पगार हा नऊ हजार वरती आलाय. म्हणजे माझं सांगण्याचं हे आहे की जर एक लाख रुपये जर शेतकरी कमवत असेल आणि इतके चांगले जर तुम्हाला अधिकारी भेटत असतील तेव्हा ते प्रत्येकी आपलं एक आपलं एक ठराव असला पाहिजे, आपलं एक विजन असलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये माण तालुका दहा वर्षाच्या आत महाराष्ट्राच्या जीडीपी, शेतीच्या जीडीपी वरती, ॲग्रिकल्चर जीडीपी वरती सगळ्यात श्रीमंत तालुका बनू शकतो का? तर ते बनवण्यासाठी मला वाटतं महिलांनी, तुमचं ताई मला एवढं चांगलं भाषण तुमचं होतं की तुम्ही घरातले पण मुद्दे सांगितले, तुमच्या आणि तुमच्या मिस्टरांची भांडणं, आणि खरी गोष्ट आहे. मी माझे वडील जर संध्याकाळी जेवायला बसलो शंभर टक्के माझ्या वडिलांमध्ये वाद होतोच की शेतकऱ्यांचे विषय असतील, बाकीचे काय अनुदानाचे विषय असतील. मला वाटतं की खरंच ढवळे साहेब तुम्ही आलात, तुमची सगळी टीम असेल, बाकीच्या संघटनेचेही लोक असतील, वाटतं की अत्यंत गरजेचा हा कार्यक्रम आहे. माणदेशी जसं मी परत पुन्हा म्हणाल की ह्या सातारा जिल्ह्यामध्ये एकमेव माती परीक्षणची लॅब जर कुठे सुरू असेल ते आपण ह्याच माण तालुक्याच्या दुष्काळात सुरू केलेली आहे. माणदेशी महिला बँक, भारतातली पहिली महिला बँक ह्याच दुष्काळ तालुक्यात. त्याचबरोबर आपण आता स्टेडियमही उभा केले आपल्या स्पोर्ट्ससाठी, तरुण मुलांना आपण नाही म्हटलं तरी आजपर्यंत चौदा हजार वेगवेगळ्या खेळामध्ये आपण मुलं मुलं घडवली आहेत. तर हेही त्याच ग्रामीण भारताचं स्टेडियम पहिलं हे माण तालुक्यातच उभा आहे. याचा अर्थ सांगतो की हा हे काय माणदेशी म्हणून करत नाही किंवा असे पण रेशीमचे कार्यक्रम किती किती भागात होतात, किती तालुक्यांमध्ये होतात, किती जिल्ह्यांमध्ये होतात. तिथे अधिकारी जर तुमच्यासाठी तुम्हाला विठ्ठल म्हणून जर तुम्हाला भेटायला येत असेल, ही अत्यंत महत्वाची बाब आहे. खरंच मला तुमच्या गावच्या सर्वच लोकांचं मला धन्यवाद मानायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर जसं मी जसं म्हणालो की कुठलीही प्रकारची मदत असेल प्लीज let us know, मला कधीही सांगा. मी अमेरिकन त्यासाठी चालू की शेतकऱ्याला आपण श्रीमंती देऊयात आणि महाराष्ट्राला श्रीमंती देऊयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, अनमोल असं मार्गदर्शन. आणि तुम्ही अमेरिका करून आला, काय केलं तरी शेवटी ह्या मातीशी तुमचे नाळ जोडले हे आपण मानायचं आहे आणि त्यांच्यासाठी टाळ्या. मग दोन मिनिटं सर, खरोखरच मार्गदर्शन चांगलं झालं. मगाशी साहेब मी बोलून गेलो की अगदी या ठिकाणी चॉकी म्हणजे काय किंवा पावडरी म्हणजे काय.